नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. हा जानेवारी महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे ह्याच दिवशी FNO मार्केटमध्ये मंथली एक्सपायरी देखील आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मंथली एक्सपायरीसाठी कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं ह्याची अतिशय विस्तृत अशी माहिती सांगितली जाणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज 29 तारखेला गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. साधारण 23,040च्या आसपास आपल्याला इथे ओपनिंग बघायला मिळालं. त्यानंतर जरासं वर गेल्यावर एक सेलिंग आलं. जनरली काय होतं, गॅप अप ओपन झाल्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळतं आणि हे सेलिंग कुठपर्यंत होऊ शकतं, आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये झालंय तिथपर्यंत आपल्याला हे सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि त्यानंतर एक बाउन्स मिळतो आणि त्या बाउन्स नंतर मग पुढचं जे आपल्याला दिशा असणार आहे ती समजते. तुम्ही जर इथे बघितलं तर पहिल्यांदा आपल्याला खाली आल्यानंतर लगेच नेक्स्ट कॅन्डलमध्ये आपल्याला तेजी झालेली बघायला मिळाली. म्हणजे इथे एक गोष्ट क्लिअर झाली आणि ही जी तेजी झाली किंवा ही जी दुसरी कॅन्डल बनली ह्या कॅन्डलनं बरंच काही गोष्टी आपल्याला सांगितल्या. उदाहरणार्थ ज्या वेळेला आपल्याला ही कॅन्डल तयार झाली इथेच कळलं की एक म्हणजे आपल्याला इथे हा जो आदल्या दिवशीचा क्लोजिंग एरिया आहे इथे सपोर्ट म्हणून काम करतोय, ही पहिली गोष्ट कळली. दुसरी गोष्ट जर तुम्ही बघितली तर ही जी दुसरी कॅन्डल आहे त्याचा हाय आणि लो जर चेक केला तर तुमच्या लक्षात येईल त्या कॅन्डलनं मागच्या कॅन्डलचा हायही मोडला आणि लोही मोडला. म्हणजे काय झालं की ही आपल्याला बुलिश एनगल्फिंग कॅन्डल तयार झाली आणि बुलिश एनगल्फिंग कॅन्डल आपल्याला काय सांगते की तेजी होणार असल्याचे संकेत देते. म्हणजे आपल्याला इथे दोन गोष्टी क्लिअर झाल्या. तिसरी गोष्ट अशी झाली की तुम्ही जर इथे बघितलं तर ही जी तिसरी कॅन्डल बनली ही इनसाइड कॅन्डल बनली दुसऱ्या कॅन्डलच्या आणि त्याचा हाय सुद्धा ब्रेकआउट झाला. ही सुद्धा बनलेली तिसरी कॅन्डल होती, ही बुलिश हॅमर कॅन्डल होती आणि त्याचा हाय ब्रेक झाला, इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक झाला. म्हटल्यावर आपल्याला इथे 3-4 कन्फर्मेशन मिळाले. आणि सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं कन्फर्मेशन आपल्याला काय होतं तर तुम्ही जर इथे आदल्या आधी जो ट्रेंड झालेला होता ह्याला जर फिब रिट्रेसमेंट लेवल लावली असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला 50%ची जी लेवल आहे ती इथे होती. कुठे होती? 23,025च्या आसपास होती. तर त्याच्यावर ओपन झालेलं पण त्याचा रेझिस्टन्स घेऊन खाली गेलं आणि पुढच्याच कॅन्डलमध्ये त्याच्यावर क्लोजिंग मिळालं. म्हणजे आपल्याला ज्या वेळेला हा हाय ब्रेक होईल, 50%च्या कॅन्डल 50%ची लेवल ज्या कॅन्डलनं ब्रेक केली त्याचा हाय ब्रेक होईल त्यावेळेला तेजी होणं स्वाभाविक होतं. अशी 5-6 प्रकारची कन्फर्मेशन आपल्याला आज ओपनिंग नंतर बघायला मिळाली आणि अर्थात एवढी कन्फर्मेशन झाल्यावर आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये एक तेजी होणं स्वाभाविक होतं. आता इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण इथून खाली आलोय, वर चाललोय. खरं बघायला गेलं तर अशा वेळेला आपला नियम काय सांगतो की आता ही लेवल आहे ही ब्रेक झाली पाहिजे, परंतु ती लेवल काही ब्रेक झाली नाही, म्हणजे तिथपर्यंत जायला पाहिजे. आपला नियम काय आहे, ज्या वेळेला एकदा सेलिंग झालंय आणि त्याच्यानंतर बाउन्स येतोय, हा बाउन्स आल्यानंतर 50%च्या वर टिकला तर आपल्याला काय होणं अपेक्षित आहे, तर हा हाय पुन्हा ब्रेक होणं अपेक्षित आहे. त्यानंतर काय झालं, एक पुन्हा सेलिंग आलं. आता हे कशामुळे येतं, तर उद्याच एक्सपायरी आहे त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारच्या मोठ्या मुवमेंट्स बघायला मिळतात. आणि त्यानंतर मग बाउन्स आला आणि आपल्याला हे जे टार्गेट होतं त्याच्या वर जाऊन क्लोजिंग, म्हणजे आपली जी थेअरी आहे ती थेअरी इथे परफेक्ट पद्धतीनं काम करताना बघायला मिळाली. अर्थात थोडंसं व्होलॅटिलिटी जरूर झाली, पण आपल्याला जी थेअरी होती ती थेअरी इथे काम करताना बघायला मिळाली आणि हा हाय आपल्याला मोडताना दिसला. अर्थात तिथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तिथे सुद्धा रेझिस्टन्स घेतला, थोड्या वेळासाठी किंमत खाली आली, परत बाउन्स झाला, परत वर गेली, परत खाली आली, परत वर गेली, असं करत करत शेवटपर्यंत आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळाली. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि त्याच्या मागची कारणं काय होती. आता आपल्याला बघायचं आहे की उद्या काय होऊ शकतं. तर आता आपण काय करूया, उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवलचा विचार करूया. उद्या वरच्या बाजूला आपण काय केलंय, ही लेवल घेतलेली आहे 23,175 ही आपल्यासाठी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. 23,075 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता काय होईल, तुम्ही जर बघितलं तर आपल्याला एक तेजी आजच्या दिवसभरामध्ये बघायला मिळाली आणि ही तेजी आपल्याला कालपासूनच बघायला मिळते. काल थोडंसं सकाळी ओपनिंग नंतर सेलिंग झालं होतं, त्यानंतर तेजी झाली होती, अर्थात संध्याकाळी पुन्हा एकदा सेलिंग झालं होतं. आज मात्र आपल्याला काय दिसतंय, कंटिन्युअस एकदा आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं आणि मध्ये थोडंसं जर एक पार्ट सोडला तर आपल्याला कंटिन्युअस वर जाताना किंमत बघायला मिळाली आहे. आता ह्याच्यामध्ये काय झालंय की <clears throat> 23,000च्या वर किंमत टिकतीये. जर फ्लॅट ओपन झाला तर ह्या परिस्थितीत उद्या काय होऊ शकतं, नॉर्मली काल ज्या पद्धतीनं झालं होतं आपल्याला वाटत होतं गॅप डाऊन ओपनिंग होईल, प्रत्यक्षात गॅप अप ओपन झालं. आता इथे काय वाटतंय, गॅप अप ओपन होईल. जर खरोखरच ज्या पद्धतीनं क्लोजिंग झालंय ते बघता गॅप अप ओपन झालं तर काय होणार, गॅप अप ओपन झाल्यानंतर आज जसं झालं समजा 23,200 25च्या वर ओपनिंग झालं आणि खाली ओपनिंग झाल्यानंतर काय होऊ शकतं, पहिल्यांदा खालच्या दिशेने येणार, एक प्रॉफिट बुकिंग येणार, कारण आज ज्यांनी होल्ड केलं असेल त्यांना ओपनिंग नंतर लगेच प्रॉफिट दिसायला लागणार, ते बुक करणार. त्यानंतर ह्या एरियामध्ये आल्यावर सपोर्ट घेऊन एक बाउन्स बघायला मिळू शकतो आणि हा बाउन्स पुन्हा जर 23,175च्या वर टिकायला लागला तर वर जाताना काय होणार, 23,225, 23,275 आणि 23,325 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूला मिळू शकतात. आता जर काही कारणामुळे, जसं आपल्याला रोज सरप्राईज बघायला मिळतंय, ज्या पद्धतीनं हे क्लोजिंग झालंय, गॅप अपची अपेक्षा आहे, समजा गॅप डाऊन झालं तर काय होईल, तर मग समजा इथे कुठेतरी ओपन झालं तर तुम्ही इथे बघू शकता की एक हाय बनलाय, एक लो बनला, परत एक हाय बनला आणि गॅप डाऊन ओपनिंगमुळे खाली यायला लागलं तर इथे टॉपला एम पॅटर्न तयार होऊ शकतो. आणि ज्या वेळेला 23,120च्या आसपास असणारा हा एम पॅटर्नचा लो आहे तो जर ब्रेक झाला तर इथेच आपल्याला एक हे मिळू शकतं की काय होऊ शकतंय, आता थोडंसं सेलिंग होऊ शकतंय. तर त्याच्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा विचार करायचा आहे. अर्थात जास्त कन्फर्मेशन आपल्या ह्याच्यानुसार 23,075च्या खाली आल्यानंतर मिळेल, पण 23,120च्या सुद्धा खाली यायला लागलं तर आपण थोडं अधिक सावध होऊन विचार करू शकतो. एम पॅटर्नचा ब्रेकआउट गॅप डाऊन ओपनिंग नंतर होऊ शकतो. 23,075च्या खाली टिकल्यानंतर 23,025, 22,975 आणि 22,925 ही तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. माझ्या मते एक्सपायरी असल्यामुळे सकाळच्या सत्रात एक फॉल्स ब्रेकआउट सुद्धा येऊ शकतो. कायम लक्षात ठेवा, एक्सपायरीच्या दिवशी बऱ्याच वेळेला एक फॉल्स ब्रेकआउट येतो आणि मंथली एक्सपायरीच्या दिवशी दोन वैशिष्ट्ये असतात. एक म्हणजे सकाळच्या सत्रात एक फॉल्स ब्रेकआउट येतो. फॉल्स ब्रेकआउट याचा अर्थ काय, थोडंसं गॅप डाऊन ओपन होईल, खाली ब्रेकडाऊन होतंय असं दाखवलं जाईल आणि एकदम खाली आल्यानंतर अचानक एक बाउन्स येईल, अशा प्रकारचा आपल्याला मुवमेंट बघायला मिळते. किंवा वरच्या दिशेनं ब्रेकआउट दाखवला जाईल आणि अचानक एक खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर एक्सपायरीच्या दिवशी अनेक वेळेला, अर्थात रोजच दर एक्सपायरीलाच असं होतं असं नाही, पण अनेक वेळेला 70-80% वेळेला फॉल्स ब्रेकआउट सकाळच्या सत्रात बघायला मिळतो. आणि दुसरं वैशिष्ट्य असतं मंथली एक्सपायरीचं, ते म्हणजे 3 वाजल्यानंतर हिरो झिरोची मुवमेंट असते. 3 वाजल्यानंतर काय होतं, 3 वाजल्यानंतर समजा आपण असं गृहीत धरूया की 3 वाजेपर्यंत तेजी झाली आहे, बरोबर, 3 वाजेपर्यंत तेजी झाली आहे आणि अचानक 3 वाजल्यानंतर काय होतं, एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. किंवा समजा 3 वाजेपर्यंत काय झालंय, एक चांगली मंदी झाली आहे आणि 3 वाजल्यानंतर अचानक एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो.
तर 3 वाजता आपल्याला हिरो झिरो कॉल मिळू शकतो. आधी जी काही मुवमेंट होती, जी काही दिशा होती त्याच्या विरुद्ध 3 वाजता, कारण 3 वाजता काय झालेलं असतं, सगळ्या ऑप्शनच्या ज्या किमती असतात त्या एकदम कमी झालेल्या असतात आणि अशा वेळेला आपल्याला 20, 25, 30 रुपयाचा, 50 रुपयाचा ऑप्शन असतो तो 100-150 रुपये होताना बघायला मिळू शकतो. अर्थात हे सुद्धा काही गॅरंटीनं सांगता येत नाही, पण जर तुम्ही मागच्या अनेक मंथली एक्सपायरी चेक केल्यात तर तुम्हाला 3 वाजताचा हिरो झिरोचं हे त्याच्यामध्ये 70-80% वेळा बघायला मिळू शकतं, सेटअप तयार झालेला बघायला मिळू शकतो. तर हे झालं निफ्टीविषयी. आता आपण पुढे जाणार आहोत आणि निफ्टीमध्ये ज्या पद्धतीनं आपण चार्ट पॅटर्न आणि प्राइस ॲक्शनच्या साहाय्यानं विश्लेषण केलं, त्याबरोबर 3 टार्गेट थिअरीनुसार विश्लेषण केलं, आता आपल्याला थोडंसं डेटा अनालिसिस सुद्धा करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आज अतिशय चांगली आपल्याला एक ग्रीन कॅन्डल बनताना बघायला मिळाली. मी आधीपासून सांगत होतो, जर तेजी करायची असेल तर ती आपल्याला बँक निफ्टीमध्ये करावी लागेल, मंदी करायची असेल तर ती आपल्याला निफ्टीमध्ये करावी लागेल. तर आपण ज्यावेळेला बँक निफ्टी बघू त्यावेळेला तुमच्या ते लक्षात सुद्धा येईल. इथे काय दिसतंय बघा, आज पहिल्यांदा मागच्या 3-4 दिवसामध्ये ग्रीन कॅन्डल आणि चांगली ग्रीन कॅन्डल बघायला मिळाली. आता आपण डेटा अनालिसिस जेव्हा करतोय त्यावेळेला मी इथे OI profile on केलंय आणि इथे जर तुम्ही बघितलं तर ओपन इंटरेस्टचा डेटा आहे, 30 जानेवारीचा डेटा आपण इथे फक्त बघतोय. हायेस्ट आपल्याला सपोर्ट कुठे दिसतोय तर तुम्हाला हायेस्ट सपोर्ट दिसतोय 23,000ला, म्हणजे 23,000 हा आता खूप चांगला सपोर्ट झालेला आहे. 23,000ची लेवल ब्रेक जर झाली आणि खरोखर ब्रेक झाली आणि टिकलं तर लॉंग अनवाइंडिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि हायेस्ट आपल्याला जो रेझिस्टन्स आहे तो खूप वर आहे 24,000ला. ह्या लेवलला आत्ता तरी काही अर्थ नाही, कारण एका दिवसात काही आपल्याला एवढं 800-900 पॉईंटची निफ्टीमध्ये तेजी होण्यासारखं काही इव्हेंट सुद्धा आत्ता दिसत नाहीये. तर त्यामुळे ह्या लेवलला आत्ता मी ज्या वेळेला विश्लेषण करतोय त्यावेळेला तरी ह्या लेवलला काही अर्थ नाहीये. मग अर्थ कोणत्या लेवलला आहे तर अर्थ आहे 23,000च्या लेवलला, कारण आपल्याला 23,000ला जो इथे रेझिस्टन्स आहे म्हणजे कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे हा आपल्याला मग ह्या 24,000च्या लेवल नंतर सर्वाधिक आहे आणि त्यानंतर जर बघितलं तर मग 23,500ला आहे. टेक्निकली आपण काय म्हणू शकतो, 23,500 ही आपल्यासाठी आता रेझिस्टन्स लेवल आहे, पण ती सुद्धा बऱ्यापैकी लांब आहे. तर त्यामुळे इथून वर जरी टिकलं, 23,000च्या वर जरी टिकलं तरी एक शॉर्ट कव्हरिंगची शक्यता आपल्याला इथे दिसतीये. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. तर 23,000ला आपल्याला जो सपोर्ट आहे आणि रेझिस्टन्स सुद्धा आहे. इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल कॉलचा ओपन इंटरेस्ट 77,21,000 कॉन्ट्रॅक्टचा आहे आणि 23,500ला 76,50,000चा आहे, म्हणजे इथे 77 लाखाचा असल्यामुळे इथेच सेकंड हायेस्ट आपल्याला रेझिस्टन्स देखील आहे. तर त्यामुळे अजूनही शॉर्ट कव्हरिंग होण्याचं बाकी आहे. अजूनही काही लोकांना वाटतंय की मार्केटमध्ये मंदी होऊ शकते, म्हणून खूप इथे लोकांनी कॉल सेल करून ठेवलेले आहेत. प्रत्यक्षात उद्या जर आणखीन वर जायला लागलं तर एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकते. कुठपर्यंत जाऊ शकते तर आपल्याला लक्षात घ्यायचं की ह्या आसपास बघा अनेक वेळेला मागचे 3 दिवस इथे रेझिस्टन्स घेतला होता, तसंच त्याच्या आसपासच आपण थोडं क्लोज केलंय. त्यामुळे ती लेवल जर ब्रेक केली तर आपल्याला हा जो इथे शूटिंग स्टार बनला होता त्याचा जो हाय आहे इथपर्यंत आपण जाऊ शकतो. जास्तीत जास्त ही जी कॅन्डल तयार झाली होती ह्याचा हाय जो आहे ह्या लेवलपर्यंत आपण जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे सुद्धा जे हे दिसतंय त्यानुसार सुद्धा आपण लेवल्स काढू शकतोय. तर हे झालं आपल्याला डेटा अनालिसिस. आता आपण काय करणार आहोत, पुढे जाणार आहे आणि निफ्टीच्या या विश्लेषणानंतर आता आपण बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. बँक निफ्टीमध्ये जर आपण बघितलं तर मी आधीपासूनच सांगितलं होतं की बँक निफ्टी ही आपल्याला जास्त स्ट्रॉंग दिसतेय. आता आम्ही थोडंसं तुम्हाला जास्त डिटेलमध्ये सांगायचा प्रयत्न करतो. इथे काय झालं, इथे सुद्धा गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर सेलिंग आलं. आदल्या दिवशीचं क्लोजिंगचा जो एरिया आहे या एरियामध्येच सपोर्ट घेतला गेला. इथे मात्र आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न दिसली नाही, पण ही इनसाइड कॅन्डल मात्र नक्की बघायला मिळाली आणि इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक खूप चांगलं टार्गेट बघायला मिळालं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला इथे अपेक्षा अशी होती की एकदा हा लो इथपर्यंत बनलाय, त्यानंतर वर गेलं, परत खाली आलं आणि वर जातंय, तर आपल्याला हा हाय ब्रेक होण्याची आता खरं म्हणजे गरज होती. पण जसं निफ्टीमध्ये झालं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा काय झालं, इथपर्यंत गेल्यानंतर अचानक म्हणजे इथे 49,200च्या आसपास गेल्यानंतर आपल्याला एक सडनली डाऊन मूव्ह बघायला मिळाली. 49,200लाच इथे बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला आणि त्यानंतर एक डाऊन मूव्ह बघायला मिळाली. मात्र लगेचच बायरनी त्याच्यामध्ये बाय केलं आणि थोडंसं व्होलाटाईल मुवमेंट होत होत आपण वर गेलो. अर्थात 49,200ची लेवल काही ब्रेक करणं आपल्याला शक्य झालं नाही आणि हा हाय काही आजच्या दिवसात तरी आपल्याला पुन्हा टच झालेला दिसला नाही. कदाचित उद्या तो गॅप अप ओपनिंग मध्येच त्याला टच होईल असं चित्र आता आपल्याला दिसायला लागलंय. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत की उद्या कशा प्रकारे होऊ शकते. तर त्याच्यासाठी वरच्या बाजूला 49,200 ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला 48,975 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ज्या पद्धतीनं क्लोजिंग झालंय, जर समजा गॅप अप ओपन झालं, 49,200च्या वर ओपन झालं, साधारण 49,300च्या आसपास ओपन झालं, तर काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर पहिल्यांदा एकदा थोडंसं सेलिंग बघायला मिळू शकतं. या आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या आसपास सपोर्ट घेऊन पुन्हा जर बाउन्स झाला आणि हा 49,000 200च्या वर टिकायला लागला तर पहिलं टार्गेट 49,300 असेल आणि ते ब्रेक केल्यानंतर 49,400 आणि 49,500 असं आपल्याला वर जाताना टार्गेट्स बघायला मिळू शकतात. मात्र जसं आपल्याला आता एवढं मोठं सेलिंग झालेलं होतं काल आणि थोडासा बाउन्स झाला होता, त्यानंतर आज गॅप अप ओपन झालं, तसं आज दिसताना गॅप अप ओपनिंगचं स्ट्रक्चर दिसतंय. कदाचित जर उद्या काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं, 49,100च्या आसपास ओपन झालं तर खाली यायला लागलं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 49,000 असेल किंवा 48,975 असेल, ह्या लेवल सपोर्ट म्हणून काम करणार आहेत. मात्र जर काही कारणानं ह्या लेवल सुद्धा ब्रेक झाल्या तर मग आपल्याला काय बघायला मिळेल, मग आपल्याला इथे एक एम पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. म्हणजे तुम्ही इथे बघितलं तर हा हाय बनलाय, त्यानंतर इथे लो बनलाय, इथे एम पॅटर्न नाही बनला, म्हणजे एम पॅटर्न बनण्यासारखी स्थिती होती पण नाही बनला. मग आता काय झालं, वर जाऊन परत इथे बनला, तर हा जर लो तुटला 48,975 किंवा 49,000च्या आसपासचा, तर मग आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळू शकतो आणि खाली जात असताना 48,875, 48,775 आणि 48,675 अशा लेवल्स आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. इथे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की उद्या मंथली एक्सपायरी असल्यामुळे इथे काय होऊ शकतं, सकाळच्या सत्रात एक फॉल्स ब्रेकआउट येऊ शकतो. म्हणजे गॅप डाऊन ओपन झालं, पटकन खाली जाते असं दाखवलं, 49,000ची लेवल ब्रेक होती असं दाखवलं आणि मग एक बाउन्स आला असं देखील होऊ शकतं. तसंच 3 वाजताचं हिरो झिरो कॉल जो असतो तो सुद्धा आपल्याला मिळू शकतो. हिरो झिरोचा सेटअप आपल्याला त्यावेळेला 3 वाजता तयार होऊ शकतो, तर त्याचा विचार सुद्धा आपल्याला उद्यासाठी करावा लागेल. तर हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शन आणि चार्ट पॅटर्ननुसार आणि आपल्या 3 टार्गेट थिअरीनुसार बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण इथे जाऊन डेटा अनालिसिस करूया बँक निफ्टीसाठी, कारण बँक निफ्टीची सुद्धा उद्याच एक्सपायरी आहे. तर बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी उद्या आहे. आपण इथे चार्टमध्ये जाऊया. ओपन इंटरेस्ट आहे, 30 जानेवारीचीच एक्सपायरी घेतलेली आहे आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल मगाशी जे म्हटलं होतं की आपल्याला बँक निफ्टी जास्त स्ट्रॉंग वाटतंय, याचं कारण तुम्हाला आता कळलं असेल की बँक निफ्टीमध्ये कंटिन्यू 3 दिवस आपल्याला ग्रीन कॅन्डल बनतायत <clears throat> आणि निफ्टीमध्ये आपल्याला आजचीच कॅन्डल ग्रीन बनली. अर्थात आजची कॅन्डल जरी ग्रीन असली निफ्टीमधली तरी निफ्टीमध्ये आजची कॅन्डल स्ट्रॉंग आहे, बँक निफ्टीमध्ये मात्र इनसाइड कॅन्डल आहे, पण ही बुलिश आहे. आपण बघू शकतो की इनसाइड कॅन्डल आहे, हॅमर कॅन्डल आहे आणि ह्या 2 दिवसाचा हाय जर ब्रेक झाला तर आणखीन तेजी होण्याची शक्यता आहे. साधारण ह्या लेवलपर्यंत आपल्याला किंमत जाऊ शकते. आता आपण बघणार आहोत की कशा प्रकारे सपोर्ट आणि रेझिस्टन्स आहेत. हायेस्ट रेझिस्टन्स आपल्याला दिसतो 51,000ला, जो आपल्यासाठी आत्ता तरी त्याचा काही महत्त्व राहिलेलं नाही.
त्यानंतर दिसतोय 50,000ला. अर्थात ह्याचंही फार महत्त्व नाहीये, कारण एवढी मोठी तेजी लगेच होईल की नाही हे सांगणं कठीण आहे, बरोबर. होणारच नाही असं म्हणणं नाहीये, पण 50,000 हा रेझिस्टन्स आपल्यासाठी लांब आहे आणि समजा झालीच तेजी तर 50,000 पर्यंत जाऊ शकतं असं चित्र आहे, बरोबर. मग आता आपल्याला सगळ्यात मोठा रेझिस्टन्स कुठे आहे तर 50,000लाच बघायला पाहिजे आणि त्याच्या खाली आलं तर 49,500ला. तर म्हणून आपलं तिसरं टार्गेट सुद्धा 49,500 पर्यंत आहे आणि तुम्ही 49,500ची लेवल काढली तर तुम्हाला दिसू शकेल की ती साधारणपणे ह्या लेवलच्या आसपासच येते. तर त्याच्यामुळे तिथपर्यंत जाण्याची शक्यता आपल्याला दिसतीये जर तेजी होणार असेल तर. आता आपण इथे खालच्या बाजूला जर बघायला गेलं तर हायेस्ट सपोर्ट कुठे आहे तर तो दिसतोय 48,000ला, पण 48,000 खूप लांब आहे. त्यानंतर सपोर्ट आहे 49,000ला. 49,000ला रेझिस्टन्स सुद्धा भरपूर आहे बघा. तर त्यामुळे इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर 49,000च्या वर टिकायलाच लागलं, 49,200च्या वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि 49,500च्या दिशेनं वाटचाल होताना दिसू शकते. तर त्यामुळे आपल्याला आता इथे थोडंसं सावध राहणं अपेक्षित आहे. जर समजा काही कारणाने 49,000ची लेवल तुटली तर थोडंसं लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं आणि किंमत खाली येऊ शकते. मग अशा वेळेला 48,500 वगैरेला सपोर्ट घेतला जाऊ शकतो. अर्थात 48,500 आणि 49,500 अशी उद्यासाठीची आपल्याला Trading रेंज असू शकते. 49,000 ही मिड लेवल आहे, इथून वर किंवा खाली 500-500 पॉईंट या दिशेनं कुठेतरी मुवमेंट होऊ शकते. सकाळच्या सत्रात काय होते त्याच्यावर मग पुढचं सर्व अवलंबून आहे. तिथे प्राइस ॲक्शन आणि चार्ट पॅटर्न आपल्याला बघावे लागतील. हे झालं उद्यासाठीचं निफ्टी आणि बँक निफ्टी मधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.